नमस्कार मित्रांनो, लय दिवसानंतर ब्लॉग आता टाका लागलो आहे, कारण थोडा वेळ मिळाला नव्हता कामाच्या गडबडीतनं. फार्म हाऊसला जास्त आहे आता. ही समोर ही झाडं आहेत, ह्या झाडांना जवळजवळ आता आठ दिवस पाणी सध्या घालायला चालू आहे. काल पार्टी आली आहे फार्म हाऊसला. आता ठिबक केले, झाडांना पाणी घालण्यासाठी ठिबक केलेलं आहे. त्यामुळे आता पाणी बोरला पाणी साडेचार इंच पाणी बोरला लागले, त्यामुळे हे पाईपलाईन केलेलं आहे बघा अशी. हे संपूर्ण ही अशी पाईपलाईन केल्या. इथून इथून जे असं पाईपलाईन जे सुरुवात होते या पद्धतीने पाईपलाईन इकडं चालू केलेलं आहे. कडवर तर पाईपलाईन करून वगैरे संपूर्ण झाडासनी पाण्याची सोय वगैरे सगळी केलेली आहे. सकाळी जर एक दोन एक तास दोन तास जरी पाणी सोडलं सा दररोज तर तेवढं या पद्धतीने ठिबक केलेलं आहे. झाडं आलं तर ही झाडं आता जवळजवळ दोन अडीच वर्षे झाले लावलेत बघा. आणि हे जे झाड आहे हे समोरचं दिसत्याला एका वर्षातलं ते झाड आहे, एका वर्षामध्ये एवढं मोठं झालेलं आहे. त्याचबरोबर हे आंब्याचं जे ह्या झाडाला सुद्धा दोन अडीच वर्ष झाली. थोडं जास्त घुसपा झाला होता म्हणून ते मध्ये जरासं त्याच्या फांद्या वगैरे कट केल्या होत्या. आता मोहर वगैरे चांगला आला, हे पण लावलेत. त्यानंतर आंब्याचे लावलेत, पेरूचे लावलेत, तिकडं सगळे मग नारळीचे लावलेत. आणि वैशिष्ट्य काय, झाडं लावताना जास्त मेंटेनन्स म्हणजे असं बाग वगैरे जास्त असं काही केलेलं नाही, म्हणजे मेंटेनन्स जास्त करता येणार, म्हणजे दररोज त्याचा खर्च वाढू नये अशा पद्धतीनं थोडंसं नियोजन केलेलं आहे. कारण काय होतं, आपण जर छोटे छोटे झाडं वगैरे लावले असतील किंवा बाग केला असेल, बगीचा वगैरे केला असेल तर त्यामध्ये कसं होतं, त्याचा चार दिवसाला, आठ दिवसाला, पंधरा दिवसाला मेंटेनन्स बघायला होतं. मग आयडिया मी काय केल्या की याकडे आता इथं बघ, हे संपूर्ण इकडे इथं तर आपण ह्या गेट पत्र सगळं झाडं लावलेले आहेत. ह्या गेटपत्र हे आता ही पण झाडं छान आले आणि त्याच्या इथं तर ते आता हे आणलेलं आहे पाईपलाईन इथं बनल्या. आता हे बेट हे बेट जे दिसते तुम्हाला गेल्या वर्षी मी लावलेलं होतं, ते आता केवढं उंच झालं आहे बघ. आणि इथनं एक दोन तीन अशी झाडं लावलेले आहेत. हे सुद्धा एक वर्षापूर्वीच लावलेलं झाड, हे बुंदा दिसतोय ते, ते पण इथं आता उंच झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे पाणी त्याला ठिबक हे पाईपनं सोडल्यामुळं जास्तीत जास्त काही अडचण आणि चांगल्या पद्धतीनं याला पाणी पुरवठा होतो.
सुचिता फार्म हाऊसच्या परिसरातली तोडणीला सुरुवात झाली. आता ऊस तोडणीला सुरुवात झाल्यामुळे थोडंसं हा जो परिसर आता बघितला असाल तर संपूर्ण हा ऊस होता. भोगाती कारखाना, परत डी वाय पाटील कारखाना, हे आता सध्या समोर आता तोडणी चालू आहे, ऊसाची तोडणी चालू आहे. आता सगळं क्षेत्र जवळजवळ पूर्ण संपत आलेलं आहे. आज फार्म हाऊसला काय आज पार्टी नाही आहे, उद्याची बुकिंग आहेत. थोडंसं दोन दिवसात जरासं स्वच्छता वगैरे सगळे खायची काढून वगैरे घेतलेत. म्हणजे फार्म हाऊसला दोन लहान लहान पिल्ली कुत्र्याची होतीत, ते आता चार पाच दिवस झालं कुठं दिसलेलं नाहीत. बहुतेक ते दुसऱ्या फार्म हाऊसला इथं दोन दिवस जरा फार्म हाऊसला बुकिंग कमी होतं, त्यामुळं खाया त्यांना काय नव्हतं, त्यामुळं ते गेलेले असणार आहेत ते. आज जरा कंटाळा आला आहे, त्यामुळे काय कोर्टात जायचं काय नाव घेतलेलंच नाही, कारण तब्येत जरा बरी नसल्यामुळे पायामध्ये जरा चमक मारल्या, त्यामुळे जराशी विश्रांती आज घेतल्या. फार्म हाऊसलाच बसलो आहे जरासं. कायदेशीर व्हिडिओ जेवढे टाकताल तेवढे बसून तरी काय करायचं, त्यामुळं व्हिडिओ कायदेशीर जेवढे टाकताल तेवढे टाकण्याचा प्रयत्न चालूच.
खायचे म्हणूनच ती म्हटली शिरा करू का म्हणत जरा. सकाळचा नाश्ता खातात ना.
काय ते मुला, काय ते आदू, हं काय बाळ, काय ते,
चहा गारवी जरा.
काय मुला आदू, काय ते?
किती कानाला बांधून जावं.
सकाळी आत्ताच फार्म हाऊसची पार्टी होती, ती काल रात्री बारा साडेबारा वाजता गेलेली आहे. आता परत स्वच्छता वगैरे सगळं करून मस्तपैकी हे आनंदा फार्म हाऊस स्टेजेस आपण बघितलंच असेल. इकडे वीस बाय वीसचा हॉल. सकाळचे नऊ वाजलेत. फार्म हाऊस लोकेशन कधी जरी आला तरी अवश्य भेट द्या.
कोल्हापूरपासून जवळच आहे. रंकाळ्यापासून दहा किलोमीटरवर आहे आपलं फार्म हाऊस. दहा व्यक्तीसाठी आपण साडेचार हजार रुपये चार्जेस घेतो. त्यामुळे भांडी वगैरे त्यातमध्ये मिळतात. संपूर्ण जवळजवळ तीस गुंठाचं प्रेमायसेस वापरायला मिळते आणि झोपायची याची उत्तम सोय आहे. गरम पाण्याची सोय आहे. डिस्टर्बन्स कुठला नाही आणि जास्तीत जास्त स्वच्छता याच्याकडं लक्ष दिलेलं आहे. त्यामुळं कधी जरी यायचं झालं तर फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य आणि दुसरा नंबर आहे सम्राट शेळके आठशे ऐंशी पाचशे सव्वीस अकरा शून्य शून्य. स्वस्तात मस्त निसर्गरम्य वातावरण. कधी जरी ह्या भागात आला, राहायची सोय अतिशय उत्तम पद्धतीने केलेली आहे.